आनंदाचा आणि सुखसमृद्धीचा सण म्हणजे दिवाळी. वसुबारस ते भाऊबीज या कालावधीत साजऱ्या केल्या जाणाऱ्या दीपोत्सवात सर्व दिवसांचे महत्त्व वेगवेगळे आहे. यंदा 2025मध्ये 17 ऑक्टोबर 2025 ते 23 ऑक्टोबर या कालावधीत दिवाळी साजरी होत आहे. संपूर्ण वर्षात दिवाळी हा मोठा सण मानला जातो. अनेक नवीन गोष्टी या काळात खरेदी केल्या जातात. लक्ष्मी देवीची मनोभावे पूजाही केली जाते. दिवाळीच्या दिवसात लक्ष्मीपूजनाला अधिक महत्त्व आहे. लक्ष्मी देवीची शुभ आणि कृपादृष्टी पडल्यास सुख, समृद्धी, धनधान्य, ऐश्वर, वैभव प्राप्त होते असं म्हटलं जातं. लक्ष्मी देवी प्रसन्न झाल्यास आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमात त्यांचे संकेत मिळत असतात असं मानलं आहे. रात्री झोपल्यानंतर स्वप्नात दिसणाऱ्या काही गोष्टी याबाबतचे संकेत मानले जातात. स्वप्नात नेमकं काय दिसेल हे आपल्या हातात नसतं. मात्र स्वप्नात काही गोष्टी दिसल्यास तो लक्ष्मी देवीच्या आगमनाचा आणि धनवृद्धीचा शुभ संकेत असल्याचं सांगितलं जातं. नेमक्या कोणत्या आहेत त्या गोष्टी जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे लक्ष्मीचं दर्शन. स्वप्नात लक्ष्मी देवीचे दिसणे हे आर्थिक लाभाचे सूचक मानलं जातं. कमळ किंवा गुलाबाचं फूल. हातात कमळ किंवा गुलाबाचं फूल असणं हे धनप्राप्ती आणि व्यावसायिक फायद्याचं लक्षण आहे. तिसरं म्हणजे सोन्याचे दागिने. स्वप्नात स्वतःला सोन्याचे दागिने खरेदी करताना किंवा इतरांना भेट देताना पाहणं शुभ मानलं जातं, कारण ते करिअरमध्ये यशाचं प्रतीक आहे. चौथं म्हणजे पाऊस. स्वप्नात पाऊस पाहणे हे चांगल्या आणि आनंदी जीवनाची सुरुवात दर्शवते. पाचवं म्हणजे मंदिर. स्वप्नात मंदिर पाहणं हे देवाच्या कृपेचे आणि नशिबाचे संकेत देते. सहावं म्हणजे कुटुंब देवताचा आशीर्वाद. स्वप्नात कुटुंबातील देवतेचा आशीर्वाद मिळवणे हे नशिबाचे दरवाजे उघडण्याचा आणि इच्छा पूर्ण होण्याचे लक्षण आहे. तुम्हाला अशी काही स्वप्न पडतायत का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.